जय शिवराय मित्रांनो. इतिहासाच्या पाऊल खुणा, इतिहासाची जर आपल्याला धुंडोळा घ्यायचं म्हटलं तर एक धुळे जिल्ह्यातलं एक अप्रतिम असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज यांचे सुपुत्र स्वराज्य विस्तारक श्रीमंत शाहू महाराज यांचा मुक्काम सतराशे सातला क्रूर औरंगजेबाच्या कैदेत ज्यावेळेस शाहू महाराज निसटले आणि ज्यावेळेस हिंदवी स्वराज्याकडं महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस त्यांनी कूच केली त्यावेळेस त्यांचा मुक्काम तापी नदीच्या काठी असलेल्या या लामकणी गावामध्ये मुक्काम झाला. लामकणी गावामध्ये त्यावेळेसचे सुरजानसिंग रावळ हे या ठिकाणी त्यांचं स्वतःचं राज्य होतं आणि त्यामध्ये या लामकणीमध्ये ही एक ग- गड होता, एक छोटीशी गडी होती.
सुजान सिंग.
त्या ठिकाणी शाहू महाराजांचं एक महिनाभर, तब्बल एक महिनाभर वास्तव्य होतं. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि सुरजानसिंग रावळ आणि शाहू महाराजांचे त्यावेळेचे संबंध आज आपल्याला एक वेगळ्या रूपात पाहायला मिळतील. सुरजानसिंग रावळ जे महान सेनानी होते त्यांचे थेट नववे वंशज नारायण भाऊ रावळ या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. आज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार आहे, दत्त जयंती. अशा एक चांगल्या दिवशी आज एक ग्रेट अशा वंशजांची आपली भेट होती. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की श्रीमंत शाहू महाराज सतराशे सात साली ज्यावेळेस औरंगजेबाच्या कैदेत निसटले त्यावेळेस या गडीमध्ये मुक्काम करताना काय काय आठवणी तुमच्याकडे आहेत. नमस्कार.
ते शाहू महाराज आले बुवा इथं.
हम्म.
ते ताराबाई होती, ताराबाई.
तारा राणी, हा, राजाराम महाराजांच्या पत्नी.
हां, तिने राजा हां राजाराम बसेल बुवा गादीवर असं होतं ते.
हा हा
मग त्या टायमाला सुजानसिंह रावळांनी त्यांना खूप भरपूर साथ दिली बुवा. मग एक महिनाभर त्यांनी सेवा केली त्यांनी.
इथं सेवा केली शाहू महाराजांची.
हां, यांच्याजवळ भरपूर सैन्य होतं.
हा,
एक पठाणी सैन्य पठाण शेतामध्ये.
म्हणजे सुरजनसिंग रावळांकडे पठाणी सैन्य पण होतं,
आयफोन ऐसा आहे तो.
हां, आणि हिंदूंचं सैन्य लष्करी शेत आहे ना त्याच्यामध्ये.
लष्करी शेत.
हां, त्या हां, हिंदू
इथं हिंदूंचं सैन्य होतं. म्हणजे पठाणी आणि या दोन्ही सैन्यांनी मिळून अं, शाहू महाराजांना इथं राहण्याची मदत केली.
ते पहिल्या
हा
शाहू महाराजांनी त्यांच्याजवळ महिनाभर त्यांची चांगली सेवा खूप हे केलं बुवा त्यांनी.
हा
त्यांनी एक मग सर्व राऊळ बोलवले त्यांनी, सर्व बाजू आजूबाजूचे बारा गा गडीचे राऊळ, आणि यांना न्याय मिळवून द्यावा असं.
हा हा असं.
हां, त्यांचे जे शा शाहू महाराजांचे जे मुख्य सैन्य होतं, मुख्य सा
हा हा म्हणजे ते जे त्यांच्या सोबत होतं ते.
सोबत होते ते त्यांना बोलवलं.
हा हम्म
त्यांना बोलवून तिथं त्यांना काही राज्य स्थापन यांना तिथं हे केलं बा, केलं यांचे की तुम्ही इथं राहते या गादीवर तुम्हीच येत बुवा असं, हे खरे शाहू हेच आहेत असं यांनी पटवून दिलं.
साई सरत नाही राहिला. बोलू नको, बोलू नको.
पटवून दिलं. मग त्यावेळेस ते त्यांना समजलं, पटलं.
हां हां, पटलं. बाईचं काही चाललं नाही बुवा त्या टाईम.
ताराराणीचं काय चाललं नाही. अच्छा.
काही चाललं नाही. मग त्यांनी या त्याबद्दल यांना दोन हजार घोडे स्वार दिले.
शाहू महाराजांनी दोन हजार घोडे सुरजनसिंग रावळांना दिले.
रावळांना, सुजान सुजानसिंग रावळांना.
एक मोठी गोष्ट आपल्या पाहायला मिळते की सुरजनसिंग रावळांना दोन हजार घोडे शाहू महाराजांनी दिले.
हां,
ह्याच्या बाबतीत त्यांनी इथं काय खाल्लं किंवा असं काय खाण्याचं किंवा त्यांचं काय तिथं दुसऱ्या जसं घोडे दिले, अजून दुसरी काय आठवण सांगता येईल का आपल्याला?
ते काय आमचे पूर्णानंद स्वामी आहेत आमचे गुरु, त्यांचे सुजानसिंग रावळांचे गुरु.
हा हम्म
त्यांनी रात्री बारा वाजेला अमावस्येला सूर्यदर्शन आणि चंद्रदर्शन दाखवलं.
हम्म. हम्म.
रावळांना दोन पत्न्या होत्या, पण मूलबाळ नव्हतं. मग त्या हे सुजा हे आले पूर्णानंद स्वामी महाराज जामखणी गावाला, त्यांना घेऊन आले बुवा.
नव्हतं मुलबाळ नव्हतं. हां हां हम्म.
सुजान सिंग नदीच्या तिकडे होते, मोठी काणी होती.
हां हां
मग ते घेऊन आल्यावर त्यांना बरेच दिवस त्यांनी सेवा केली, शिष्य केलं त्यांना सुजान सिंग रावळांना.
हां हां हां
आणि लगेच सांगितलं, तुझ्या राणीला बुवा माझ्या घरी स्वयंपाकाला पाठवून दे.
हम्म.
स्वयंपाक करत ते स्वतःच खात होते, स्वतःच करत होते हाताने, ते कोणाचं हे नाही करत होते.
हम्म. हम्म.
मग ते तिने त्या राणीला बोलवल्याबरोबर सुजान सिंग आणलं बुवा राणीला तिथे पालखीवर बसून.
हम्म. हम्म.
मग त्या टायमाला यांनी आशीर्वाद दिला, पोर वगैरे भरून तुला एक मुलगा होईल बुवा.
हम्म.
आणि त्या बाईचं वय पन्नास पंचावन्नच्या पुढे, यांचं साठच्या पुढे असेल, तेव्हा त्यांना मुलगा झाला.
झालं आणि त्याच्यात तुम्ही वंशज का आता?
हां, त्यांचा आम्ही वंशज आहे.
बरं. एक मोठी अं, गोष्ट आपल्याला या ठिकाणी त्यांनी आज उलगडा केलाय.
आमचे वडील, हां, आमचे वडील एकटे होते बुवा.
हम्म.
आमच्या वडिलांना काही नाही, आठ पिढीपर्यंत शाप होता त्यांचा. हे चंद्रदर्शन सूर्यदर्शन सांगितलं आणि दाखवा बुवा साहेब, पठाणांनी सांगितल्यामुळे पठाण मग ते
हा तेच. आता तेच पठाणांचं कोणी इथं राहते का नाही? ना कोण राहत
त्यांना शापच दिला ना खलासच
दिलं का? गावामध्ये दुसरे काही अवशेष पाहायला मिळतात का आपल्याला असे जुने काय नाही?
नाही. फक्त ते स्वामींचं मंदिर आहे.
स्वामींचं आज मी त्याला या गडीमध्ये एक अं, मोठी विहीर, बांधीव विहीर आपल्याला आड म्हणू शकतो, ती मात्र चांगली प्रचंड खोली, साठ सत्तर फूट बांधीव आड तेवढाच आणि बुरुजाचा झालेला शेवटचा कोपरा एवढंच अवशेष आपल्याला पाहायला मिळते. परंतु या मातीमध्ये, या गावामध्ये श्रीमंत शाहू महाराजांचा मुक्काम झाली एक अभिमानाची गोष्ट आपल्या मराठी जनासाठी आहे. तर आजचा हा इतिहास आपण इथे थांबूयात. जय शिवराय.
आणि पहिलं.